नमस्कार मंडळी, आज आपण तूळ राशीचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. 1 ते 31 जुलै. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. तूळ राशीच्या जातकांना जुलै महिना कसा राहील हे आपण सविस्तर पाहूयात. तूळ राशीच्या जातकांना जुलै महिन्यात काय फळ मिळणार आहे हे आपण सविस्तर जाणून घेऊया. तूळ राशीच्या जातकांना व्यापारातही काही सावधानता बाळगावी लागेल. तुम्हाला व्यापारात नुकसान होऊ शकते. बऱ्याच क्षेत्रात सुवर्ण संधी मिळतील, पण तुमच्या हलगर्जीपणामुळे संधी हातातून निघून जाऊ शकते. या काळात व्यापाराच्या परिवर्तनाकडे अधिक लक्ष द्यावे लागेल. सरकारी नोकरदार वर्गाचे कामाप्रती समर्पण वाढेल. समाजासाठी तुमच्यात दया भावना निर्माण होतील. तुम्ही इतरांचे भले करण्यात वेळ घालवाल. पत्रकारिता, सोशल मीडिया कर्त्यांचे जुलै महिन्यात भविष्य खूप चांगले आहे. तूळ राशीच्या विद्यार्थ्यांना या महिन्यात आपली हुशारी दाखवावी लागेल. या महिन्यात विद्यार्थी नृत्यकला, चित्रकला करण्यात आपली आवड घालवतील. जे विद्यार्थी उच्च शिक्षण घेत आहेत त्यांना ऑनलाईन कामे करण्याची संधी मिळेल. त्यांना इतर क्षेत्रातूनही चांगल्या ऑफर येतील. स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी इतर विकल्पाच्या शोधात असतील. तसेच सरकारी परीक्षा देणारे विद्यार्थी स्वतः काहीतरी एखादा व्यवसाय चालू करण्याचा विचार करतील. तूळ राशीच्या जातकांना या महिन्यात आरोग्याच्या काही तक्रारी जाणवतील, जसे की डोकेदुखी, गुडघेदुखी, पाठीचे दुखणे, सर्दी, पडसे असे त्रास जाणवू शकतात. पण फार चिंता करण्याची गरज नाही. आरोग्याची तपासणी वेळच्या वेळी करून घ्यावी. तसेच आई वडिलांविषयी तुम्ही भावनिक व्हाल. तुम्ही तूळ राशीच्या कुटुंबात महत्त्वपूर्ण चर्चा होईल आणि त्या चर्चेत तुम्ही सहभागी व्हाल. तूळ राशीच्या व्यक्ती घर खरेदी करण्याचा विचार करत असतील तर ते दुसरे घर घेण्याचा विचार करू शकतात किंवा दुसरे घर बदलायचे असेल तर बदलण्याचा देखील विचार करू शकता. तूळ राशीच्या जातकांना कौटुंबिक सुखाची प्रचिती येईल. तसेच कौटुंबिक वातावरण आनंदी राहील.
तुम्ही जोडीदारासोबत बाहेर फिरायला जाण्याचा विचार करू शकता. तुमचे वैवाहिक जीवन चांगले असेल. तुमचे नाते या महिन्यात अधिक मजबूत होईल. जोडीदाराशी मनमोकळा संवाद करून नात्यात दृढता आणावी. अविवाहितांना विवाहाचे प्रस्ताव येतील. तूळ राशीच्या प्रेमी जोड्यांना हा महिना आनंदात जाईल. निसर्गरम्य ठिकाणी फिरायला जाण्याची योजना आखाल. तुमचे नाते या महिन्यात अधिक घट्ट होईल. एकूणच तूळ राशीला हा महिना उत्तम शुभ फलदायी ठरेल. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये shree Swami samartha नक्की लिहा. धन्यवाद.